खेड तालुक्यातील शेल्डी गावातील संदीप गंगाराम आमरे हा जवान भारतीय सैन्य दलाची 20 वर्षांची सेवा बजावून सेवानिवृत्त झालेला आहे. सेवानिवृत्तीनंतर तो आपल्या गावी आला असता गावातील ग्रामस्थ आणि युवा वर्गानं त्याची भव्य मिरवणूक काढून छोटेखानी सत्कार सोहळा आयोजित केला. यावेळी युवा वर्गाने स्वखर्चाने स्नेहभोजनाचं आयोजन देखील केलं होतं. या कार्यक्रमाला तालुक्यातील माजी सैनिक उपस्थित होते. केव्हाही सीमेवरती जाण्यास तयार असल्याचं आमरे म्हणाले. यावेळी परिसरातील ग्रामस्थ, युवा वर्ग, आजी माजी सैनिक उपस्थित होते. या सर्वांना त्यांनी सेवानिवृत्तीपर सेकंड इनिंगच्या शुभेच्छा देखील दिल्या.
माझ्या मुलाचा हा सोहळा बघून माझ्या जन्माचे सार्थक झाले असे मला वाटते. मला इतका आनंद आनंद झाला की पांडुरंगाने त्याला पुढील आयुष्य आनंदात, सुखात आणि समाधानात जावे अशी प्रार्थना करते.
जेव्हा घरी यायचं त्याबद्दल तर आम्हाला अभिमान वाटायचा, पण जायच्या टायमाला आम्हाला एवढं दुःख वाटायचं त्या बाबतीचं. आज ते आले, 20 वर्ष देशाची सेवा करून आले, त्याबद्दल मला अभिमान आहेच त्यांच्याबद्दल. गावाने पण आम्हाला भरपूर सपोर्ट केलं आणि 20 वर्ष ते क्षण मी सांगू शकत नाही, म्हणजे त्याबद्दल का त्यांनी काय केलं आणि आम्ही काय इथं केलेलं. हे सांगते मी काय, ते तिकडे सेवा करताना आपण त्यांना कोणत्याही टेन्शन द्यायचं नाही आणि आपल्याला त्या गोष्टीचा अभिमान व्हायला पाहिजे की आपले मिस्टर माझे देशाची सेवा करतायत आणि त्या बाबतीत आपण इथं सुखाचे आहोत.
मी 20 वर्ष देशसेवा केली. माझे वडील पण देशसेवेमध्ये होते. मला अभिमान वाटतो की मी वडिलांच्या पाठी मी हा वारसा चालवला आणि मी माझ्या नवतरुण मित्र मंडळींना पण मी हे सांगतो की माझ्या पाठीमागे पण माझ्या वाडीतली, माझ्या गावातील, माझ्या राज्यातील आणि माझ्या देशातील सर्व नवतरुण हे सेनेमध्ये जावे आणि हा असा अभिमानाचा सारखा जो सोहळा पार पडायला भेटला, बघायला भेटला मला, हा त्याचा एवढ्या 20 वर्षाची मी केलेले ही पुण्य आहे माझ्याजवळ. म्हणून तुम्ही सर्वांनीच ह्या आर्मीबद्दल जो आपुलका दाखवलात, हे करण्यासाठी ह्या वर्दीच्या पाठी जी काय किंमत आहे, हे जे मोजायला लागले, हे माझं कर्तव्य आहे, देशाची भक्ती आहे, देशभक्ती आहे. त्यामुळे ह्याच्यात कोणता पक्ष नसतो, काही नसतो, ओनली फक्त देशभक्ती ही असते. तर त्यासाठी तुम्ही सर्वांनी हा माझा जो सोहळा पार पडला रिटायरमेंटचा, त्याच्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद करतो. आणि मी परत माझ्या नवतरुण मंडळींना की तुम्ही सर्वांनी या आर्मीमध्ये या, ह्याचं बघा, देशाची सेवा केल्यावर कसं काय वाटतं तुम्ही. आणि मी असं सर्वांना आवाहन करतो.